Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा 443वा राज्याभिषेक दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आलाय. कोपरगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीनं राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती संभाजी यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी जोडप्यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांची विधिवत महाअभिषेक पूजा करण्यात आली आहे. यावेळी राघवेश्वर देवस्थानचे उंडे महाराज, कैलास नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन आणि महाआरती करण्यात आली. यावेळी कोपरगाव तालुक्यातील माजी सैनिकांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली आहे. सोहळ्यासाठी शहरामधील, तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामधील पदाधिकारी, नागरिक तसेच छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.